हॅलो, नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र हो. आज एका कामानिमित्त पुण्यात चाललेलो आहे आणि एक गोष्ट प्रकर्षाने आठवते. कॉलेजला असताना एक मित्र हे वाक्य नेहमी वापरायचा की माणसाने तीन गोष्टींपासून नेहमी दूर राहिलं पाहिजे. त्या तीन गोष्टी माहिती आहेत तुम्हाला? ते तीन आर आहेत. त्यातला पहिला आर Rum, दुसरा आर rummy आणि तिसरा आर रमा. आणि आत्ताच्या कॉन्टॅक्समध्ये त्याची ही तीनही आर अगदी चपखलपणे लागू पडतायत. आता आपण अलीकडे बघतोय की रमीचा जो खेळ आहे त्याच्यामध्ये अनेक विद्यार्थी, अनेक कुटुंब अस्ताव्यस्त आहेत किंवा आत्ता HoneyTrapचा जो मुद्दा महाराष्ट्रभर गाजतो आहे, त्यामुळे हा विचार मला पटकन आठवला की माणसाने 3 आर पासून दूर राहिलं पाहिजे, rum, rummy, रमा. हा विचार तुम्हाला कसा वाटतं ते जरूर सांगा. कमेंट्समध्ये तुमचा विचार व्यक्त करा. धन्यवाद. Thank you.